मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपले सर्वांचे Yuva Margadarshan या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण राज्यपालाविषयी माहिती बघणार आहोत आणि ही माहिती बघत असताना या संदर्भात राज्यपाल काय असतो, राज्यपालाच्या काय भूमिका असतात, आपण सगळ्यांनीच राज्यपाल इयत्ता आठवीपासूनच अभ्यासलेले आहेत नागरिकशास्त्र या विषयामध्ये. परंतु आपल्याला स्पर्धात्मक परीक्षेच्या दृष्टिकोनातून एम पी एस सीच्या माध्यमातून यू पी एस सी असेल आणि इतर गट क आणि गट डच्या ज्या काही भरती आहेत मित्रांनो, तर त्यासाठी राज्यपाल काय असतो, कारण राज्यपाल हे एक असं पद आहे भारतामध्ये कलम तीनशे छप्पन अंतर्गत, म्हणजे ज्या वेळेला केंद्र सरकारमध्ये वेगळं सेंट्रलमध्ये जर वेगळं सरकार असेल आणि इतर घटक राज्यामध्ये जर वेगळं सरकार असेल तर अशा वेळेला राज्यपाल आणि त्या संबंधित राज्यामधले आपल्याला वाद उफाळून आलेले दिसतात. यामध्ये दिल्लीचंही आपण उदाहरण घेतलं आणि दिल्लीमध्ये आपण पाहिलं की केजरीवाल सरकार आणि त्यांचे उफाळलेले वाद आणि महाराष्ट्र सरकारमध्ये सध्या जे म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार होतं त्या सरकारमध्ये देखील भगतसिंग कोश्यारी आणि महाराष्ट्रचं जे आपलं मंत्रिमंडळ आहे त्या संदर्भात नेहमीच आपल्याला वाद हा विकोपाला जाताना दिसला आणि ज्यामध्ये विधान परिषदेच्या ज्या बारा सीट्स होत्या तर त्या सीट्सचा देखील योग्य तो निर्णय आला नाही आणि या संदर्भात मग सुप्रीम कोर्टाने देखील राज्यपालावर ताशेरे ओढलेले आपल्याला दिसतात. कारण यामध्ये आता कलम एकशे त्रेपन्न जे आहे तर त्या कलम एकशे त्रेपन्न अंतर्गत प्रत्येक राज्यासाठी एक राज्यपाल असेल आणि प्रत्येक घटक राज्य मग त्यानुसार आणि प्रत्येक घटक राज्याला एक राज्यपाल त्यांच्या भूमिका पार पाडेल. आणि कलम एकशे चोपन्न आहे जे कार्यपालिकेचे अधिकार आहे आणि ज्या शक्ती आहेत ते राज्य एकंदर सरकार कसं चाललं पाहिजे आणि सरकार हे राज्यपालाच्या या अधिकाराद्वारे चालत असतं. आणि त्यानंतर कलम एकशे पंचावन्न आहे राज्य नियुक्ती आहे तर ती राज्यपालाची नियुक्ती राष्ट्रपतीद्वारा केली जाईल आणि राष्ट्रपतीच्या सही व शिक्क्याने ती नियुक्ती त्यांची केली जाते. आणि ही नियुक्ती झाल्यानंतर एकशे छप्पन अंतर्गत राष्ट्रपती म्हणजे त्याचं पदग्रहण राष्ट्रपतीद्वारा केलं जातं आणि राष्ट्रपतीद्वारा नियुक्त केल्यानंतर त्यांची मर्जी असेपर्यंत ते आपल्या पदावर राहू शकतात. परंतु जर राज्यपालाला आपला राजीनामा द्यायचा असेल तर तो स्वअर्जाने आपला राजीनामा देऊ शकतात आणि आपला कार्यकाळ संपवू शकतात. तसंच यांचा एकंदरीत जो कार्यकाळ असतो तर तो पाच वर्षाचा आहे. आणि यामध्ये कलम एकशे सत्तावन्न आहे ज्यामध्ये पात्रता दिलेली आहे. तर या राज्यपालाच्या पात्रतेमध्ये तो ते भारताचे नागरिक असले पाहिजेत आणि भारताचे नागरिकासोबतच पस्तीस वर्षे हा असणं गरजेचं आहे. पस्तीस वर्षाच्या कमी ते होऊ शकणार नाहीत. आणि त्यानंतर एकशे अठ्ठावन्नमध्ये त्याच्या अटी दिलेल्या आहेत. तर त्या अटीमध्ये ते संसदेच्या कुठल्याही लोकसभा किंवा राज्यसभा याचा सदस्य असता कामा नयेत, तसेच कुठल्याही विधिमंडळाचा ते सदस्य नसावेत आणि इतर कोणत्याही सरकारी पदाचा लाभ घेणारं असं एखादं कुठलंही पद त्यांच्याकडं नसावं. त्यानंतर कलम एकशे एकोणसाठ अंतर्गत राज्यपालाद्वारा म्हणजे जो काही कारभार केला जातो आणि तो कारभार सांभाळत असताना त्यांच्या आदेशाच्यानुसार संवैधानिक नियमानुसारच तो कार्यपालिकेचा कार्यभार हा सांभाळला जातो. आणि कलम एकशे साठ अंतर्गत काही आकस्मिक परिस्थितीमध्ये राज्यपाल त्यावेळेला स्वतःच्या निर्णयाने जी भूमिका घेतील तर त्यांच्या भूमिकेला राष्ट्रपती जे आहे तर ते म्हणजे अडकाटी त्यामध्ये आणणार नाहीत. म्हणजे तो विवेकबुद्धीचा वापर करून राज्यपाल आपल्या या अधिकाराचा वापर करू शकतात. तसंच एकशे एकसष्ट अंतर्गतच आहे, त्यामध्ये त्यांना क्षमा अधिकार आहे, कारण या या आकस्मिक परिस्थितीमध्ये देखील राज्यपाल ज्या वेळेला जी भूमिका घेतील तर त्या भूमिकेला राष्ट्रपतीचं समर्थन असणार. यानंतर यामध्ये महत्त्वाचं असतं असणारं कलम म्हणजे एकशे त्रेसष्ट आहे, कारण राज्यपालाला मदत करण्यासाठी, सहाय्य आणि मदत करण्यासाठी मंत्रिमंडळ असेल, मुख्यमंत्री व त्याचं मंत्रिमंडळ, आणि त्यांना ज्या ज्या वेळेला गरज पडेल तर त्यावेळेला ते त्यांची मदत घेऊ शकतात. आणि एकशे चौसष्ट अंतर्गत राज्यपाल हा मुख्यमंत्र्याची निवड करतो, कारण विधानसभेमध्ये ज्या पक्षाला बहुमत असेल तर तशा पक्षाच्या नेत्याला ते मुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्यासाठी आमंत्रित करतात आणि त्यांना शपथ देखील देतात. आणि मग मुख्यमंत्र्याच्या सल्ल्याने इतर मंत्री कुठले घ्यायचे तर त्या संदर्भात ते त्यांची नियुक्ती करतात. आणि कलम एकशे पासष्ट अंतर्गत राज्यासाठी महाधिवक्ता गरजेचा असतो, कारण शासनाची बाजू कोर्टमध्ये मांडण्यासाठी महाधिवक्ता गरजेचा आहे आणि हा महाधिवक्ता नेमण्याचा देखील अधिकार हा राज्यपालाला आहे. त्यानंतर कलम एकशे साठ अंतर्गत सरकारचं पूर्ण राज्य सरकारचं जे कार्य आहे तर ते कार्यकारी मंडळावर नियंत्रण आणि या कार्याचं संपूर्ण संचलन जे आहे तर ते संचलन राज्यपालाच्या मार्फत ते चालत असतं आणि यामध्ये मग कार्यवाही कशी करायची तर त्या संदर्भात तो राज्यपालाचा अधिकार. यामध्ये कलम महत्त्वाचा आहे आणखीन एकशे सदुसष्ट, कारण राज्यपालाच्या अंतर्गत सी एम हे त्यांना मदत करण्यासाठी असेल, ज्यांना जी माहिती हवी आहे तर ती मुख्यमंत्र्याकडून मागू शकतात. आणि त्यानंतर आहे की प्रशासनासंबंधी माहिती जी आहे तर ती प्रशासनासंबंधी माहिती मुख्यमंत्री व त्याचं मंत्रिमंडळ त्यांना देतात. तसंच राज्यपालांना जी माहिती हवी आहे तर ती माहिती ते मंत्रिमंडळाच्या मंत्र्याकडून किंवा मुख्यमंत्र्याकडून, ज्याला आपण कार्यकारी मंडळ म्हणतो, मंत्रिमंडळ म्हणतो, या कार्यकारी मंडळ आणि मंत्रिमंडळाकडून महत्त्वाची माहिती ते मागू शकतात. त्यानंतर एखाद्या महत्त्वाच्या विषयावर मंत्रिमंडळामध्ये जर तो महत्त्वाचा विषय राज्याच्या दृष्टिकोनातून असेल तर त्याविषयी त्या मंत्रिमंडळामध्ये चर्चा घडवून आणण्याचे देखील आदेश हे राज्यपाल देऊ शकतात. मित्रांनो, अशा हे राज्यपालाच्या अधिकारांतर्गत राज्यपालाच्या कलम एकशे त्रेपन्नपासून आपण पाहतो, एकशे त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, तर यामध्ये तीनशे छप्पन अंतर्गत कलम तीनशे छप्पनपर्यंत राज्यपालाचे अधिकार आहेत. परंतु हे अधिकार आपल्याला पाहत असताना एका व्हिडिओमध्ये हे शक्य नाही, कारण आपणही ऑडियन्स रिटेन्शन आहे ते आपलं कमी आहे. परंतु निश्चितपणे आज आपण याचा पार्ट पहिला एक बनवलेला आहे. आपण हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर असेच एम पी एस सीशी रिलेटेड किंवा स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड व्हिडिओ येणार आहेत, परंतु आपण त्याकरता सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. आणि यानंतर आपण याचा पार्ट टू बनवणार आहोत, ज्यामध्ये आणखीन राज्यपालाचे उर्वरित जे आपल्याला कार्य आहेत, कारण प्रत्येक आपण पाहतो की संसदेमध्ये देखील पहिलं अधि अभिभाषण जे असतं ते राष्ट्रपतीचं असतं आणि राज्यामध्ये देखील पहिलं अभिभाषण हे राज्यपालांचं असतं, कारण घटक राज्याचा पूर्ण जो कारभार आहे एखाद्या वेळेला आपण पाहतो की त्यामध्ये विरोधी पक्ष नेते जरी असले तरी ते राज्यपालाच्या भेटीला जातात. म्हणजे एखाद्याविषयी जर सत्तारूढ असलेला पक्ष असेल किंवा सरकार असेल जर जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष देत नसेल तर अशा वेळेला आपण बरेचदा पाहतो की विरोधी पक्ष नेता हा देखील राज्यपालाची भेट घेतो आणि या भेटीमधून ज्या काही त्यांच्या समस्या आहेत, जनसामान्याच्या समस्या आहेत, जनकल्याणाच्या समस्या आहेत त्या राज्यपालाला ते सांगत असतात, त्यांच्याकडे मांडत असतात. आणि म्हणून हे राज्यपाल हे राज्याकरिता एक महत्त्वाचं असलेलं दुवा आहे, कारण घटक राज्य व केंद्र सरकार म्हणजे राष्ट्रपती यांना ते जोडणारा दुवा आहेत. आणि याचे उर्वरित जे आपण मित्रांनो कार्य आहेत, फंक्शन आहेत, या संदर्भातल्या कलमा आहेत ते डिटेलमध्ये जाणून घेऊया, जेणेकरून राज्यपालाची काय भूमिका असते आणि सरकारमध्ये त्यांचा रोल काय असतो हे आपल्याला समजण्यास मदत होईल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तो.